पुलगाव जवळ रिक्षाचा भीषण अपघात, रिक्षातील चौघांचा मृत्यू, तीन जण जखमी. वर्धा जिल्ह्यात पुलगाव जवळील केळापूर रस्त्यावर अज्ञात ट्रकने रिक्षाला धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला. तर या अपघातात जखमी झालेल्या दोघांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तीन जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. केळापूर शिवारात भरधाव ट्रकने रिक्षाला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोरात होती की रिक्षाचा अक्षरशः चक्काचूर झाला. अपघाताची माहिती मिळताच केळापूर पोलीस पाटील रोशन भोवटे आणि नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना रुग्णालयात दाखल केले. Yogesh Kamble, Sanwad Marathi live, Wardha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.